नमस्कार, व्हेज कीर्ती किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता कमी करण्यासाठी आपण भरपूर उपाय करतो. उष्णतेचा त्रास कमी व्हावा म्हणून, उन्हाची दाहकता अगदी कमी व्हावी म्हणून अनेक उपाय, त्यातलाच हा एक उपाय म्हणजे कैरीचं पन्ह. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे चार कैऱ्या घेतलेल्या आहेत, साधारण अर्धा किलो कैऱ्या आहेत ह्या. याचे देठ काढून घेतलेले आहेत. देठ काढल्यामुळं त्याचा चीक असला तर सगळा चीक निघून जाईल. आणि एका कुकरमध्ये डब्बा ठेवायचा आणि त्यामध्ये कैऱ्या ठेवून झाकण लावून अगदी एक शिट्टी नाहीतर अगदी पाच मिनिट वाफळून घ्यायच्या. कैऱ्या अगदी पटकन वाफळतात. कैऱ्या उकडलेल्या आहेत. उकडल्यानंतर कैऱ्याचा रंग असा बदलतो. थंड झालं की कैऱ्याचा गर काढून घ्यायचा, सालीचा कोईचा अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा. हा कैरीचा गर आता चाळणीने बी चाळू शकतो, नाहीतर मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं तरी चालते, पण मी इथे चाळणीने चाळून घेणार आहे. या चाळणीमध्ये टाकून हा गर चमच्याने असा फिरवत सगळा गर या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. चाळणीने गर चाळायला थोडासा वेळच लागतो, तर हे अवघड वाटत असेल तर अगदी मिक्सरमध्ये टाकून फिरवून घेतलं तरी पण हा गर एकजीव होतो. चाळणीला चिटकलेला गर हा आता हाताने सगळा काढून घ्यायचा. आणि आता आपण हा झालेला गर कपाने किंवा वाटीने कशानेही मोजून घ्यायचा, म्हणजेच आपल्याला त्याच प्रमाणात गूळही टाक. हा एक कप पल्प झालेला आहे, तर एका बाउलमध्ये हा पल्प काढून घ्यायचा आणि याच प्रमाणामध्ये म्हणजेच एका कपाला एक कप गूळ या ठिकाणी घालायचा आहे. शक्यतो उष् उष्णतेच्या दिवसामध्ये आपण गुळाचाच वापर करतो, नाहीतर तुम्हाला साखरेचा वापर करायचा असेल तरीही करता येतो. आता या ठिकाणी एक कप गूळ घातलेला आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि हा गूळ विरघळल्याच्या नंतर यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे. मसाले घातले तरी चालते आणि मसाले जर आवडत नसतील तर अगदी साधंसुद्धा खूप छान लागतं. तर यामध्ये आता मी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, परत काळं मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर थोडासा चाट मसाला, मिरीपूड आणि त्यानंतर थोडंसं साधं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीनं हे सगळं मिश्रण एकत्र करून अगदी दहा ते पंधरा मिनिट गूळ विरघळेपर्यंत झाकून ठेवायचं. आणि आता हे बघू शकता की हा गूळ सगळा विरघळलेला आहे आणि हे मसाले सगळे एकत्र झालेले आहेत.
हे केलेलं मिश्रण आपण यामध्ये लगेचच सगळ्या मिश्रणाचंही जर जास्त पाहिजे असेल तर सगळ्या मिश्रणाचा ही पन्हं तयार करू शकतो. पण आता हे एवढं असं पन्हं एकदाच वापरण्यापेक्षा हे बाटलीत भरून ठेवलं, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर हे अगदी आपल्याला हवं तेव्हा कैरीचं पन्हं बनवता येतं. तर आता आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर या ठिकाणी ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये मी आधीच सब्जा सीड्स भिजवून ठेवले होते. दोन चमचे सब्जा सीड्स टाकलेले आहेत आणि त्यानंतर बर्फ टाकायचा. सब्जा सीड्स अगदी कोणत्याही सरबतमध्ये टाकलं तरी चालतं आणि कैरीच्या सरबतमध्ये तर सब्जा सीड अगदी चवीला छान लागतात. तर यामध्ये नंतर एका ग्लासाला दोन ते चार चमचे हा गर टाकायचा आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता हे पाणी टाकल्याच्या नंतर हा गर जो तळाला चिटकलेला आहे तो आपण सगळा एकत्र करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं आपलं तयार आहे कैरीचं पन्हं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.